की आमच्याकडे म्हणजे आमच्या कानावर आलेल्या गोष्टी आहेत या, की आमच्याकडे एकही मराठी नको, मग तो कुठलाही मराठी भाषिक नको. मग आता जे मराठी मराठीसाठी भांडत होते ते सरकार कुठे आहे?
आम्हाला वाटलं की आम्हाला इथंच आमच्या एरियात जागा मिळेल, पण आम्हाला म्हणते ती इकडे जा आणि तिकडे जा. आम्ही जाऊ कसं? आमचं अख्खं आयुष्य इथं गेलं, मग दुसरीकडे जाणार कसं? आम्हाला इथंच पाहिजे.
याची जर लॉटरी थांबली नाही तर तिथे चक्काजाम होईल आणि बांद्र्यामध्ये सुद्धा महाभयंकर मोठा त्रास होईल. याची जबाबदारी सरकारवर.
लोकमत मुंबईमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी चिन्मय जगताप. खरं म्हणजे मी आता आहे वरळीमध्ये आणि इथल्या BDD चाळीतल्या नागरिकांशी मी काही संवाद साधायचा प्रयत्न करतोय. खरं म्हणजे इथल्या नागरिकांची पाहायला गेलो तर काही नाराजी झाली आहे आणि भविष्यात ते आंदोलन करू इच्छित आहेत. मात्र नक्की नाराजी काय आहे, त्यांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेतोय आणि या चर्चेला सुरुवात करतोय. तर काय सांगाल, खरं म्हणजे पाहायला गेलो तर आपण आज सगळे जमलेले आहात, काय कारण आहे, नाराजी का बरं आहे पुनर्विकासाविषयी?
मी संजीव भंडारे, चाळ क्रमांक 88चा गेल्या 50 वर्षापासूनचा रहिवासी आहे. माझा जन्म इथे झालेला आहे. ह्या BDD चाळच्या पुनर्विकासाच्या प्रकल्पाचं सर्वप्रथम आम्ही सहर्ष स्वागत करत आहे. आमचा याला विरोध नाही आहे, परंतु ह्या इमारतीचं जे क्लस्टर प्रोजेक्टप्रमाणे रिडेव्हलपमेंट होते त्या क्लस्टरच्या रोल्सप्रमाणे ह्या समोरच्या फेजमध्ये साने गुरुजी मैदान फेज 2 इमारत 6मध्ये त्यांच्या ओरिजिनल आराखड्याप्रमाणे 88 आणि 89 ह्या इमारती ह्याच्यात समाविष्ट होत्या. त्या ॲज पर रूल होत्या, नियमांना धरून होत्या. आम्ही त्याचं स्वागत केलेलं, परंतु अचानकच 16 जानेवारी 2026 रोजी MHADAने एक नोटीस जाहीर केली. त्याच्यात आम्हाला इमारत क्रमांक 5मध्ये दाखवण्यात आलं. ही ह्या प्रोजेक्टपासून खूप दूर आहे. आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला ह्याच्यातून का वगळण्यात आलं? आणि दुसरी गोष्ट, आमच्या इमारती वगळून इथून ह्याच ठिकाणी 41, 62 आणि 63 ह्या 3 इमारती ह्याच्यात इन्व्हॉल्व केल्या, ज्या आधी ह्या प्रोजेक्ट इमारत 6मध्ये नव्हत्या. तर आमच्यावरती हा अन्याय कशाबद्दल केला जात आहे? आमची अशी मागणी आहे की आम्ही ह्या ठिकाणी राहत आहोत, ह्या गेल्या 3 वर्षापासून ह्या इमारतीचं काम चालू आहे, इमारत 6चं. याच्यातून निर्माण होणारं ध्वनी प्रदूषण, हवेचं प्रदूषण, मातीचं प्रदूषण, आमच्या शरीरावरती त्याचे वाईट वाईट परिणाम होत आहेत. ते आम्हाला त्रास सहन करताना आम्ही त्याचा काही कुठल्याही एका शब्दाने विरोध केला नाही ह्या प्रोजेक्टला. परंतु अचानक ज्यावेळी याचं अलॉटमेंट करायच्या वेळी आम्हाला ह्याच्यातून का वगळण्यात आलं? तर ह्या वगळण्यात आलेल्या ह्या धोरणाचा आम्ही तीव्र विरोध करत आहे. आम्ही नाराज आहोत 88 आणि 89चे सर्व रहिवासी. दुसरे आमचे असे म्हणणं आहे की गेल्या 35 वर्षापासून मी स्वतः अनुभवतो की 35 वर्षापासून BDD चाळचं रिडेव्हलपमेंट होणार होतं. माझ्यापेक्षाही खूप वयस्कर लोक आहेत जे आज आयुष्याच्या काठावरती उभे आहेत, ज्यांची वय 70-80 पार झालेली आहेत. ते मनात त्यांच्या उरामध्ये एक स्वप्न बाळगून आहेत की आम्हाला या आम्ही 100 80-100 वर्षापासून इथे ह्या बीडी चाळीतच राहिलो आहे, पण आता आम्हाला महाराष्ट्र सरकारच्या धोरणातून आम्हाला नवीन प्रकल्प पुनर्विकास प्रकल्पामधून नवीन इमारत बनणार आहे. त्या इमारतीमध्ये आम्हाला राहायला मिळणार हे स्वप्न उराशी बाळगून आहेत. जर आज आम्हाला इमारत 5 क्रमांकमध्ये दिलं आणि हा प्रोजेक्ट 8 ते 10 वर्षानंतर जर तयार झाला, त्यांचे 10 वर्षानंतर आम्ही तिथे गेलो आणि या दरम्यान जर अशी जी काटावरती आयुष्याच्या उभे राहिलेली लोक दगावून गेली तर त्यांचं जे स्वप्न भंगणार आहे याचं पाप कोणाच्या माथी येणार आहे? तर
दादा, तुम्हाला याविषयी काय वाटतं?
बघा, माझं एक प्रामाणिक मत आहे की मलाही इथे साधारण 40 वर्ष झालेली आहेत. मी मूळचा इकडचाच आहे. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की आम्ही हा त्रास सहन केलेला आहे. आमच्या बिल्डिंगमध्ये 3 ते 4 माणसं दगावलीत ॲक्च्युअली ह्या ध्वनी प्रदूषणाने. अजून पण बघाल वरती माती दिसणारच आहे. आणि आम्ही सहन केलं आहे, आम्ही का परत अजून 11 वर्ष वेट करू? म्हणजे हा अन्याय केलेला आहे. आणि आम्ही सगळ्या पक्षांकडेही जाऊन आलेलो आहोत. सगळ्यांनी आम्हाला फक्त सांगितलंय की आम्ही जेवढं होईल तेवढा प्रयत्न करू, पण प्रयत्न करून यश नाही आलं तर मग आम्ही कोणाला न्याय मागायचा? 2 दिवसापूर्वी इकडचे नगरसेवक माननीय आमदार दोन्ही हे MHADAच्या ऑफिसला जाऊन भेट दिलेली आहे, पण मात्र कोणताही पत्रव्यवहार झालेला नाही आहे. पत्रव्यवहार जो झालेला आहे तो 88 आणि 89 मधल्या रहिवाशांचा आहे. एकूण 80 आणि 80 60 खोल्या, 160 खोल्यांच्या सह्यासुद्धा घेतलेल्या आहेत.
मात्र हे अचानक का झालं, तुम्हाला काय वाटतं याविषयी?
अचानक काय झालं, बदल झाला तर आम्हाला अजून काही सांगितलंच नाही.
का झालं असावं, काय वाटतं आपल्याला?
त्यांनी ते एक.
बोला,
कसं आहे आपल्याला
काय वाटतं आपल्याला की हे अचानक का झालं असावं?
आता फेज क्रमांक 6मध्ये ज्या 2018 आणि अगोदरपासून जे आम्हाला दाखवलं गेलं होतं की 88 आणि 89 हा जो आपण पट्टा बघतो 83 ते 89चा, या दरम्यानच्या 7 बिल्डिंग आहेत. त्यातल्या 5 बिल्डिंगी 5मध्ये टाकले, 6मध्ये टाकले आणि 2 बिल्डिंगला पूर्णपणे वगळलेलं आहे आणि 5मध्ये टाकलेलं आहे. हे अचानक आहेत. आम्हाला आता सरकारची जेव्हा नोटीस लागली त्यावेळेला आम्हाला कळलं की आम्हाला 5मध्ये टाकलेलं आहे. मुळामध्ये ह्या MHADA प्रशासनाने, स्थानिक लोकप्रतिनिधीने किंवा स्थानिक सरकारने रहिवाशांना कुठलाही गृहीत धरत नाहीत, ते फक्त मनमानी कारभार करतात. ह्याचं उदाहरण म्हणजे ह्या लोकांनी ज्या वेळेला 22 42 केलं त्यालासुद्धा रहिवाशांनी गुपचूप मान्यतासुद्धा दिली, परंतु आता ज्या वेळेला आम्हाला घर मिळणार असं वाटत होतं समोर, कारण ह्याचा त्रास सर्वात जास्त सहन जर कोण करत असेल तर इथे राहणारे लोकं. तर आता ह्या 5 बिल्डिंगपैकी 3 बिल्डिंग तिकडे जाणार, 2 बिल्डिंग तिकडे जाणार. या 2 बिल्डिंगना त्यांनी वगळलेलं आहे. परंतु हे वगळत असताना इथे कोण येणार आहे, तर ज्या बिल्डिंग इथं त्रास सहन करत नाहीत, म्हणजे 62, 63 आणि 41 ह्या बिल्डिंगी मुळात तिकडच्या आहेत बनसोडे मार्गावरच्या, तर त्यांना DN Wakrekar मार्गावर टाकलं जाईल. आणि ह्याच्या पाठी जर काय असेल तर हे पूर्णपणे पॉलिटिकल राजकारण आहे. कारण तुम्ही जर बघाल की ह्या बिल्डिंगचं विशिष्ट असा लोकांचं हे आहेत आणि ते लोकांना इथे येऊन आपल्याला कसं बाहेर काढता येईल इकडच्या लोकांनी कसं एकत्र राहू नये यासाठी तो केलेला प्रयत्न आहे.
अजित, किती वर्ष आले तुम्ही राहता इथे?
मी राहते त्याला 80 वर्ष झाली.
80 वर्ष झाली ह्याच चाळीत राहताय.
इथंच आहे.
तुमचं वय किती आहे?
माझं वय आता 87 आहे.
बापरे. मला विचारायचं तेच आहे की नवीन घर समोर दिसत होतं, तुमच्या भावना काय त्याविषयी?
आता आम्हाला वाटलं की आम्हाला इथंच आमच्या एरियात जागा मिळेल, पण आम्हाला म्हणते ती इकडं जा आणि तिकडे जा. आम्ही जाऊ कसं? आमचं अख्खं आयुष्य इथं गेलं, मग दुसरीकडे जाणार कसं? आम्हाला इथंच पाहिजे. हा, आम्हाला इथंच पाहिजे, ह्या एवढ्याच एरियात पाहिजे.
का तुम्ही कोणाला विश्वासात घेऊन अचानकपणे फक्त या दोनच बिल्डिंगचं वर्गीकरण केलेलं आहे आणि हे कशासाठी आहे? मग आम्हालाही जाणून घ्यायचं आहे की यामागे काही राजकारण आहे की यामागे काही म्हणजे मला आता इथे बोलू नाही पण मी बोलते की धर्मकारण आहे. कारण जर आत्तापर्यंत ज्या इलेक्शन झाले तेव्हा तुम्ही मराठी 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 ओरडत होते सगळे सगळे पक्ष मराठी मराठी, पण आमच्याच फेज 6मध्ये असलेले, मला कुठल्या प्रांताला किंवा कुठल्या धर्माला कोणालाही विरोध करायचा नाही आहे, पण एका अशा म्हणजे एका वर्गाने असं स्पेशली सांगितलं की आमच्याकडे, म्हणजे आमच्या कानावर आलेल्या गोष्टी आहेत या, की आमच्याकडे एकही मराठी नको, मग तो कुठले मराठी भाषिक नको. मग आता जे मराठी मराठीसाठी भांडत होते ते सरकार कुठे आहे? ते आमच्या बाजूनी उभं राहणार नाही का? आम्ही पण मराठीच आहोत, आम्ही महाराष्ट्रात राहतो, मग आम्हाला आमचा हक्क मिळणार नाही का? आम्हालाही मिळायला पाहिजे ना. जर असं त्या लोकांना विश्वासात घेऊन त्यांचं वर्गीकरण घेऊन त्यांच्या समाजाला त्यांच्याप्रमाणे बिल्डिंग मिळते, एक विंग दोन विंग काही मिळतात, मग आमचा समाज का अर्धा इकडे अर्धा तिकडे केला जातो? आमचा समाज मीन्स मी म्हणेन की आम्ही मराठी आहोत ना, मग आम्हाला पण हक्क आहे. जर ते म्हणजे त्यांची भाषा हिंदी आहे म्हणून ते त्याला घेऊन की आम्हाला आमच्याच किंवा जी काही भाषा त्यांची असेल, पर्टिक्युलरली मला कुठल्या समाजाला नाही म्हणायचं आहे पण एक सांगते, मग आम्हालाही हक्क आहे आणि आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे. त्यासाठी सध्याचे जे स्थानिक नगरसेवक आहेत, जे कोणी आमदार खासदार असतील किंवा जो काही राजकीय पक्ष आता सध्या सत्ताधारी आहे, त्यांनी आम्हाला पाठबळ हे दिलंच पाहिजे, आमचा प्रश्न हा सोडवलाच पाहिजे.
हा 6 फेस हा अंतिम फेस आहे आणि हा अंतिम फेस जवळजवळ 15 वर्षांनी होणार होता, पण अचानकपणे 6 नंबर हा पहिला घेतला त्यांनी 1 नंबरच्या बरोबर आणि 6 फेजमधून आम्हाला आउट करून आता 5 नंबरमध्ये का टाकलात याचा प्रश्न सरकारने द्यायचा आहे. हा प्रश्न फार मोठा प्रश्न आहे. यामध्ये लोकजीविताची हानी झालेली आहे. यामधून लोकांचं अतिशय हाल अपेष्टा चाललेले आहेत. धुळीचं प्रदूषण असो, अनेक प्रदूषण असो, आमच्या महिलांचे किंवा आमच्या पुरुषांचे सर्वांच्या या ठिकाणी हाल चाललेले आहेत. का तर बाहेरचा माणूस या ठिकाणी येतोय, 64-65 मधला माणूस येतोय, आम्ही एका लाईनमध्ये असलेली माणसं परावर्तित करून आम्हाला कुठं टाकणार याची आम्हाला माहिती नाही. अचानकपणे हा निर्णय घेणारे सरकार कोण आहे? जनतेला विश्वासात न घेता 88-89 मधला कुठल्याही व्यक्तीला विचारत न घेता यांनी ह्या लॉटरी काढली. ही लॉटरी बरोबर नाही. आणि उद्या जे आम्ही जाणार आहोत
याची जर लॉटरी थांबली नाही तर तिथे चक्काजाम होईल आणि बांद्र्यामध्ये सुद्धा महाभयंकर मोठा त्रास होईल, याची जबाबदारी सरकारवर राहील.
सरकार पाहायला गेलो तर महाराष्ट्रामध्ये भाजपाचं आहे. आपण स्वतः पदाधिकारी आहात, आपली भावना काय याविषयी आणि आपण काही प्रयत्न केलेले आहेत का आणि संबंधित मंत्री असतील यांचं काय म्हणणं आहे याविषयी?
मी तानाजी बडेकर, भारतीय जनता पार्टीचा Worli विधानसभेचा जनरल सेक्रेटरी आहे आणि मी बौद्ध समाजाचा स्वतः आहे. मी बौद्ध समाजाचे घटक असल्या कारणाने अनेक आमचे बौद्ध समाजाची मंडळी 88 89 मंडळीचे शिष्टमंडळाला राज आहे, सावंत आहेत, लिंबारे गुरुजी आहेत, अनेक मंडळी मला येऊन भेटले. त्यांनी सांगितलं की बाबा असा असा आमच्यावर अन्याय झालेला आहे, त्या संदर्भाने आम्हाला सहकार्य करा. तर मी त्यांना तात्काळ लगेच सांगितले, बाबा ठीक आहे, आपण ॲप्लिकेशन देऊ, लोढा साहेबांना एक देऊ आणि आशिष शेलार साहेबांना. मला वाटतं 24 तारखेला आम्ही यांच्या शिष्टमंडळासह आम्ही आशिष शेलार साहेबांच्याकडे गेलो, त्यांना आम्ही निवेदन सादर केलं. त्यांनी बोरीकर साहेब आहेत, मिलिंद बोरीकर साहेब मुख्य अधिकारी, यांना फोन करण्याचा प्रयत्न केला. ते मुंबईमध्ये नसल्यामुळे त्यांचा संपर्क झाला नाही, परंतु त्यांनी रिमार्क मारून ठेवला की बाबा तात्काळ कार्यवाही सुरू झाली पाहिजे.
तात्काळमध्ये नक्की कधी, कारण की उद्यावर आले सगळं.
ऐका ना, तर त्याच्यामध्ये खरं तर मिलिंद बोरीकर साहेब एकदम एक चांगली व्यक्ती आहे, न्याय देणारी व्यक्ती आहे. संजीव जयस्वाल साहेब उपाध्यक्ष आहेत महाराष्ट्राचे, MHADAचे, महाराष्ट्र मंडळाचे, ते सुद्धा नागरिकांच्या समस्या ऐकून घेतात आणि प्रश्न सोडवतात, न्याय देतात. परंतु त्यांच्या हाताखाली जे अधिकारी आहेत ते खरं तर चुकीची माहिती त्यांना देऊन हे अशा लॉटरीमध्ये सगळीकडे गोंधळ निर्माण केला आहे. त्याला कारणीभूत हे त्यांच्या हाताखालचे जे अधिकारी आहेत ते खरे कारणीभूत आहेत. आता ह्याच्यामध्ये अन्याय जो झालेला आहे आमच्या समाजावर तो मी मान्यच करतो. 83 ते 89 अशा 7 चाळी आहेत, त्याच्यामध्ये 5 चाळी ह्या सेक्टर 6मध्ये टाकल्या जातात, 2 चाळी उचलून सेक्टर 5मध्ये टाकल्या जातात आणि इतर चाळी या ठिकाणी आणल्या जातात. हा खरोखर समाजावर झालेला अन्याय आहे. आणि आता आमच्या मावशीने सांगितल्याप्रमाणे बरोबर आहे, कोण 80 वर्षाचा 70 वर्षाचा झालेला आहे, त्यांनी स्वप्न रंगवलेलं आहे की आम्ही आता टावरमध्ये जाणार, आमच्या 4-4 पिढ्या इथं राहिलेल्या आहात प्रतिकूल परिस्थितीमध्ये, आम्ही आता सोयीसुविधा असलेल्या टावरमध्ये जाणार आहोत. आणि अचानक MHADA प्राधिकरण लॉटरीमध्ये बदल करते आणि त्यांचं स्वप्नच आता भंग होणार आहे. तिकडे जवळजवळ 5 ते 6 वर्ष लागणार आहेत, 7 वर्ष लागतील, 8 वर्ष लागतील. हे पोझिशन एका वर्षामध्ये पोझिशन होणार आहे आणि मग इथून तिकडे टाकणं हा खरोखर यांच्यावर झालेला अन्याय आहे आणि हा अन्याय दूर झाला पाहिजे.
मात्र मला तोच म्हणणं आहे, तुम्ही म्हणताय की खालचे काही अधिकारी आहेत ज्यांनी केलंय, तुमचा संशय कोणावर आहे आणि काय कारण तुम्हाला वाटतं का केलं गेलंय?
नाही नाही, याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, एखाद्या अधिकाऱ्याचं नाव घेणं मला उचित वाटत नाही आहे, पण जो अधिकारी आहे त्यांना चुकीची माहिती देणार आहे त्याचं मी मिलिंद बोरीकर साहेबांशी बरोबर जाऊ, बैठक आमच्या शिष्टमंडळाची होईल, नक्कीच मी त्या अधिकाऱ्याचं नाव सांगणार आहे. याच्या अधिकारी जे होते जान्हवी जताडे मॅडम का अभियंता का होती ती कार्यकारी अभियंता होती, खूप असं चांगलं काम केलं, सगळ्यांच्या ते समस्या ऐकून घ्यायच्या आणि ते प्रश्न सोडवत होत्या.
पण एक नवीन तिथे अधिकारी आले, ते साहेबांना चुकीचे फीडबॅक देतात, चुकीची माहिती देतात. अधिकाऱ्यांना म्हणजे मोठ्या उच्च अधिकाऱ्याला माहिती नसते आणि त्यामुळे हा सगळा गोंधळ निर्माण झालेला आहे. मी त्यांना हे जे निषेधचा बोर्ड लागलेला तो सुद्धा त्यांना पाठवला होता. त्यांनी सांगितलं की वरचा देव आला तर याच्यात बदल होणार नाही. तर मग मी मेसेजमध्ये त्यांना टाकलं त्या अधिकाऱ्याला, मी नाव सांगत नाही आता, कारण एखाद्याची नोकरी जाईल म्हणून मी ते नाव सांगणार नाही आहे. त्या अधिकाऱ्याला मी त्याचं उत्तर दिलं परत की म्हटलं आमचा देवाभाऊच याचा बदल करू शकतो. तेव्हा त्यांनी मला थंब दिखला, असं पाया पडला. म्हणजे मी त्यांना डिवचलं होतं, पण तो परत तो पलटी झाला अधिकारी. हे अधिकारीच ह्याला कारणीभूत आहेत.
मात्र पाहायला गेलो तर एका दिवसावर लॉटरी आलेली आहे, उद्याच लॉटरी आहे. आपली नक्की भूमिका काय आहे याविषयी?
आमची अशी माझी स्वतःची भूमिका आणि आमच्या सर्व आमच्या नागरिकांची अशी समस्या आहे, उद्या जर लॉटरी झाली आणि जर न्याय मिळाला नाही तर आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिली आम्हाला लोकशाही दिलेली आहे, आम्हाला आंदोलनाचा अधिकार दिलेला आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही आहे, आमच्या सर्व 88 89च्या रहिवाशांना न्याय मिळत नाही तोपर्यंत मी त्यांच्यासोबत लास्टपर्यंत मी त्यांच्याबरोबर असेल आणि न्याय मिळाल्याशिवाय मी कुठेही बाजूला हटणार नाही.
आंदोलन म्हणजे नक्की तुमचं कशा प्रकारे आंदोलन असणार आहे, काही ठरलंय का त्याविषयी?
आंदोलन म्हणजे उद्या तर आम्ही सगळेच रहिवासी आणि आमचं शिष्टमंडळ जे आहे दोन्ही 88 89चं आमचं जे शिष्टमंडळ आहे ते तर उद्या आम्ही पहिलं गेटवर जाणार. त्या ठिकाणी आम्ही निषेधच्या घोषणा देऊ. निषेधच्या घोषणा दिल्यानंतर जर आम्हाला शिष्टमंडळाला जर बोलवलं चर्चेला तर चर्चेला आम्ही जी काय आमची बाजू आहे, रास्त बाजू ते आम्ही मांडू. न्याय नाही मिळाला तर आम्हाला उद्या इकडे Worli मध्ये चक्काजामसुद्धा करावं लागेल.
नक्कीच पाहायला गेलो तर अतिशय तीव्र भावना या ठिकाणी स्थानिकांनी मांडल्या आहेत आणि आम्ही चक्काजाम देखील करू अशा प्रकारचा इशारा दिलाय. यामुळे याविषयी प्रशासन नक्की काय भूमिका घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. बघत रहा Lokmat Mumbai.